गणपतीचा माहेरघर असणाऱ्या हमरापूर पेणमध्ये आता आपण आहे. गणपती असे ट्रकमधून घेऊन जातात ते बघा. ऑलमोस्ट इथे काम चालेल चालू झालेलं आहे या वर्कशॉपचं. मागे पण. जय शिवराय मित्रांनो आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज मी तुम्हाला थेट घेऊन आलो आहे हमरापूरवरून. हमरापूर येतं कुठे? आपल्या पेणमध्ये. पेणमध्ये आपल्या गणपती बाप्पाचं माहेरघर आहे आणि इथे लाखोच्या संख्येने गणपती बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत ना, ते बाहेर विदेशामध्ये या कुठे कोणाला रिटेल आणि विक्रेते करायचे आहेत तर इकडनं घेऊन जातात. तर आज आपण ते बघायला आलो इथे की इथे किती कारखाने आहेत गणपतीचे आणि कसे बनवले जातात आणि किती प्रकारे यांची अशी मेहनत असते आणि काय त्यांचं जर सांगतील आपल्याला ते किती हे त्यांचं भाव आहे वगैरे काय आहे असं ते सांगतील तर आपण आम्ही तुम्हाला ते पण सांगू. तर आपण सर्वात पहिलं जाणून घेऊया की इथे यायचं कसं आहे. हा हमरापूर स्टेशन आहे इथे. तर आता इथे मी तुम्हाला सांगतो, इथे हे मला माहिती नाही कोणती ट्रेन येते, कारण का खूप वेळ झाला आम्ही इकडे शूट करतोय आणि बघतोय आणि इथे ह्या स्टेशनला कोण दिसत पण नाही. तर सर्वात बेस्ट आहे एस टी इकडे येते. एस टी तुम्ही मुंबईवरून येऊ शकता किंवा पनवेलवरून पण भेटेल आणि तुमचं स्वतःचं व्हेकल असेल ते पण बेस्ट आहे. आणि आम्ही घेऊन आलोय, आमची बाईक घेऊन आलोय, कारण का इथे येण्यासाठी बाईक एकदम बेस्ट वाहन आहे आपल्याला. तर तेच आपण बघत बघत पुढे जाऊया. तर मग जास्त वेळ नको घेऊया आणि एक्सप्लोअर करूया. तर आज आपल्या प्र- बरोबर आहे केतन, जो लास्ट दादाच्या व्हिडिओमध्ये पण होता. तर आपण ह्याच्यावर आज इकडे पेणमध्ये आपण बघणार आहे की काय काय मूर्त्यांचे भाव आहेत, किती प्रकारे ते बनवले जातात. आणि चला आता मग जाऊया पुढे.
हा हमरापूर स्टेशन इथे फाटक आहे आणि आपण फाटक क्रॉस करून येतोय ना. गणपतीचा माहेरघर असणाऱ्या हमरापूर पेणमध्ये आता आपण आहे आणि हमरापूर स्टेशनवरून आता आपण बाहेर निघतोय आणि इकडं तुम्हाला आम्ही दाखवणार आहे की कारखाने वगैरे ते गणपती कसे बनवले जातात, काय काय त्यांची पोझिशन आहे ते. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला ना तुम्ही बघणार तेवढे तिथे वर्कशॉप आहे, गणपती आहेत, गणपतीचे शॉप्स आहेत. तर आपण ते बघूया आता पुढे चालताना तुम्हाला दाखवतो मी. माझ्या समोरच आहे वर्कशॉप ते. मंडळी आता आपण आहे ना हमरापूर स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे इथे. हे बघा, हा इथे फाटक आहे आणि हा जो रोड आहे ना हमरापूर स्टेशनच्या इकडे येतो आणि याच्या बाजूला लागून प्रेम आर्ट आहे. आणि इथे आम्हाला इथे बघायला भेटले, पहिलाच कारखाना आहे इथे. हा बघा, आणि इथे मूर्त्यांचं काम आता चालू आहे आणि ऑलमोस्ट अर्ध्यात मूर्त्या इथे झालेल्या आहेत. हे बघा, आणि इथे ह्याची पण आता फक्त पेंटिंग बाकी आहे, बाकी पॉलिशिंग फिनिशिंग वगैरे करून झालेली आहेत. हे बघा, इथे खूप मोठा कारखाना आहे हा पण. हे बघा, आणि इथे हा जो दादा आहे ना इथे, हा बघा, काय नाव दादा तुझं?
माझा रोहन पाटील.
रोहन. हे बघा, आणि हा अनिल म्हात्रे. हे बघा, हे आता पेंटिंगचं काम इथे चालू आहे याचं.
हा, काम बिम करा बघा कुठं मुंबई मुंबईला म्हणा भेटा.
हे तुमचे आता मुंबईला जातात ना
हा, जास्त आम्ही मुंबईला जातो.
इकडं हे करून.
हा,
ही किती फुटाची असेल मूर्ती?
ही दीड फूट.
दीड फुटाची मस्त एकदम मूर्ती आहे. आपल्याबरोबर आहे अनिल म्हात्रे. तर त्यांनी आपल्याला माहिती इथे अशी दिलेली आहे की म्हणजे खूप सारे गणपतीचा पेंटिंगचं काम वगैरे बाकी आहे. तर ते बोलले की हळूहळू होईल आणि पुढच्या महिन्यामध्ये एकदम कंप्लीट होऊन जाईल ना. तर आपण पुढच्या महिन्यात परत एकदा आपण इथे व्हिजिट करायला येईल. तर आता पुढे जाऊया आपण. हा एक झालेला आहे, तसे आता पुढे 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 बघत जाऊया इकडे. तर चला मग. हा, सागर कला मंदिर हा यांचा इथे नंबर आहे आणि हा यांचा इथे एवढा मोठा वर्कशॉप आहे.
हा चला.
हा बघा केवढा मोठा. आणि इथे आपण जो पहिलावाला बघितला ना त्याच्याहून थोडे मोठी साईजचे गणपती आपल्याला इकडे बघायला भेटतील. तर आपण ते इकडनं बघूया. हे बघा कशी लाईनीमध्ये इथे ठेवलेले आहेत हे गणपती. आणि हे पहिल्यापेक्षा त्या प्रेम आर्टपेक्षा थोडे मोठेवाले आहेत इथे. आणि यांची आता फिनिशिंग वगैरे झालेली आहे, फक्त आता कलरचं काम फक्त बाकी आहे यांचं. हे बघा, जिथे नजर जाईल तिथे फक्त तुम्हाला गणपती गणपतीच भेटतील. हे बघा, इथे पण तुम्हाला मोठे मोठे गणपतीच बघायला भेटतील. हे बघा, ही पण खूप मोठी मूर्ती आहे, फक्त आता याची पेंटिंग व्हायची बाकी आहे. आणि इथे एक बघा, ही एक मूर्ती आहे ना, ही पेंटिंग झालेली आहे. आणि ही बघा, ही एक पेंटिंग आता सुरुवात आहे फक्त ही, हळूहळू हळूहळू सगळं होऊन जाईल. इथे दादा मूर्तीला आकार देण्याचं काम चालू आहे यांचं. त्या बाजूला आता स्प्रे कलर चालू आहे, गणपतीला स्किन कलर सारखा असा कलर देतात इथे. हे बघा, ही मूर्ती पण किती सुंदर वाटते बसलेली. जेव्हा याला कलर करेल ना तर अजून छान वाटणार ही मूर्ती. चला तर मग आता पुढे जाऊया. असेच खूप सारे कारखाने इथे आहेत. पूर्ण गाव आहे ना, गाव हा पूर्ण गणपतीच्या कारखान्याने इथे भरलेला आहे. तर तुम्ही या सीझनला बघणार ना, इथे तुम्हाला माणसं कमी दिसणार, पण इथे गणपतीचे वर्कशॉप, गणपती इथे खूप भरपूर प्रमाणात दिसतील. तर हाच आमचा हेतू आहे की तुम्हाला हे सगळं दाखवू आम्ही. तर आता आपण पुढे जाऊया आणि बघत जाऊया काय काय आहे अजून पुढे. हे बघा, आता आहे ना इकडनं घेऊन चाललेत गणपती टेम्पोमधनं. तुम्ही माझ्या मागे बघतात आहेत ना, हे असे रोड आहेत आणि रोडच्या दोन्ही साईडला सगळे गणपतीच गणपती, गणपतीच गणपती तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर असाच अजून एक आपण गणपतीचा वर्कशॉप आपण बघूया. आता आपल्या समोरच आहे ऐश्वर्या आर्ट आणि हा रोड आहे बघा, आणि या रोडच्या असं बाजूलाच लागून इकडे आतमध्ये झालं आहे. आणि समोरच तुम्ही बघणार ना, तिथे खूप साऱ्या मूर्त्या इथे, यांचं काम थोडं बाकी आहे. आणि ऑलमोस्ट इथे ना या वर्कशॉपमध्ये आहे ना, इथे ऑलमोस्ट ही मूर्ती इथे रेडी झालेल्या आहेत. हे बघा, एवढा मोठा शॉप आहे हा. आणि ही जे झाकलेली आहेत ना प्लास्टिकमध्ये, हे सगळे ऑलमोस्ट काम झालेले आहेत. आता इथे मग थोडंफारच काम बाकी आहे यांचं. हे बघा, हे असे लाईनीमध्ये ठेवलेले आहेत आणि इथे हे यांचं काम चालू आहे. इथे आता थोडा त्यांचा लंच ब्रेक चालू आहे म्हणून काम अर्ध राहिलंय. हे बघा, किती छान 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 मूर्ती इथे कलर केलेल्या आहेत. थोडी फिनिशिंग अजून बाकी आहे. आणि ही बघा किती सुंदर मूर्ती अशी वाटते इथे. हे माझ्या समोर इथे आहेत. हे ऑलमोस्ट काम इथे झालेले आहेत. लहान लहान मूर्त्या आहेत पण खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत इथे. आणि इथे खाली पण ठेवल्या आहेत ना, हे बघा मस्त, दीड ते दोन फुटाच्या मूर्त्या आहेत इथे खाली पण आहेत. आणि हे मागे ठेवलं नाही, त्यांचं फक्त थोडा काम बाकी आहे. चला आता आपण इकडनं पुढे जाऊया. एक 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 करून मी तुम्हाला दाखवतोय जेवढं माझ्याने पॉसिबल आहे तेवढं. इथे जे आहे ना, इथे ऑलमोस्ट दिवाळी जेव्हा संपते ना, दिवाळीनंतर हे लोक काम करायला घेतात. आणि कारण का इथे या लोकांना खूप साऱ्या मूर्त्या बनवायच्या असतात, ते त्यांना बाहेर पाठवायच्या असतात. त्यांना मी विचारलं की बाबा तुम्ही इथे कधीपासून मूर्ती बनवायला घेता, ते बोलले की दिवाळीनंतर घेतो. कोण कोण आता डिसेंबर जानेवारीपासून करायला घेतो. कारण का त्यांना मी पण बघितलं खूप साऱ्या मूर्त्या आहेत तिथे. पूर्ण गाव आहे ना, गाव हा पूर्ण गणपतीच गणपती आहे. तर तुम्ही इकडे येणार ना कधी, तुम्हाला सगळीकडे गणपतीच गणपती दिसणार. तर आता आपण पुढे जाऊया आणि बघूया अजून किती आपल्याला पुढे बघायला भेटतात.
आता आपण आलो अथर्व आर्ट, श्री गणेश कला आर्ट. इथे बघूया, इथे पण खूप सारा मोठा वर्कशॉप आपल्याला दिसतोय आणि ही मूर्ती आपल्याला बाहेर बघायला भेटते लालबागच्या राजासारखी. आणि हे आपल्या समोर आहेत ना, हे ऑलमोस्ट झालेले आहेत इथे, मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे झालेल्या मूर्त्या आहेत ना इथे, हे अशा ठेवलेल्या आहेत इथे काचेच्या आतमध्ये. हे बघा, आतमध्ये पण यांचा खूप मोठा कारखाना आहे, मी तुम्हाला दाखवेल आतमधून. हे बघा, एवढा सुंदर सुंदर मूर्त्या आहेत ना इथे, जवळ मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काचेच्या आतमध्ये ठेवलंय. आतमध्ये बघूया आता आपण. बघा, इथे पण खूप साऱ्या मूर्त्या इथे बनवल्यात. ही एक इथे मोठी मूर्ती आहे आणि पूर्ण बिल्डिंग पण आहे ना, तिथे पण सगळे मूर्त्याच मूर्त्या ठेवलेल्या आहे. याची बॅक साईड इथे पण मूर्त्या आहेत. गणपती असे ट्रकमधून घेऊन जातात हे बघा. श्री गणेश कला मंदिर इथे आपण आलेलो आहे आणि हा एवढा मोठा हा यांचा वर्कशॉप आहे इथे. हा बघा, आणि हा आता आपण आतमध्ये एंट्री करूया आणि एंट्री करणार ना आता आपल्याला असे गणपती इथे बघायला भेटतात. सगळ्यांची फिनिशिंग वगैरे झालेली आहे, फक्त पेंटिंगचं काम बाकी आहे. बघा कसे लाईनीमध्ये मस्त एकदम इथे ठेवलेले आहेत. त्याच्या बाजूला इथे हे गणपती इथे ठेवलेले आहेत. इथे आतल्या बाजूला ना पेंटिंगचं काम चालू आहे आणि ऑलमोस्ट इथे पेंटिंग होताना आपल्याला दिसतात आहे. स्किन कलर इथे गणपतीला मारून ठेवलेला आहे. ह्या इथे पण गणपती लाईनीमध्ये तुम्हाला ठेवलेले दिसत असतील. जिथे बघावं तिथे फक्त गणपतीच गणपती.
गणेश आर्टच्या बाजूलाच एकदंत आर्ट्स आहे आणि इथे पण ऑलमोस्ट गणपती ते रेडी झालेले आहेत. जे रेडी झालेले आहेत ते बाहेर ठेवलेले आहेत तिथे. आणि यांचा पण कारखाना इथे खूप मोठा आहे, आपण आतमधून बघूया. इथे असे रस्त्याच्या बाजूलाच आहे ते सगळे कारखाने. हे बघा, इथे पण एवढे सगळे गणपती आहे, पेंटिंग व्हायचे बाकी आहेत तिथे. आणि ऑलमोस्ट इथे पेंटिंग झालेलं आहे, ते रेडी झालेलं आहे तिथे. आणि आता हे सर्व बाहेर जायला रेडी असतात. हे इकडं खूप सारे गणपती इकडे लाखोच्या संख्येने इकडे बाहेरगावी परदेशी हे सगळे जात असतात. आरवी कला केंद्रामध्ये आलो आपण आणि हे पण इथे खूप सुंदर सुंदर मूर्त्या तुम्हाला पण इथे बघायला भेटेल. हे बघा, ही मूर्ती बघा कशी आहे, गणपती आहे इथे, आपला उंदीर मामा आहे आणि इथे मोठे मोठे मूर्त्या इथे फिनिशिंग करून ठेवलेल्या आहेत. फक्त आता कलर काम बाकी आहे. आणि आतमध्ये जे आहे ना, हे बघा, पहिली सेंटर करताना ह्याचं पण काम आता चालू आहे सध्या. आणि त्याच्या पुढे तुम्ही बघणार ना, इथे गायीवर बसलेली गणपतीची मूर्ती आहे, सगळ्या सेम मूर्ती आहेत. हे पेंटिंग झालेलं आहे तिथे. त्यापुढे ही पण खूप सुंदर मूर्ती आपल्याला बघायला भेटते हिरव्या कलरमध्ये. त्याच्यानंतर इथे बाल गणेश आहेत, हा नाकवा गणपती आहे. अशा इथे सुंदर सुंदर मूर्त्या इथे ठेवल्या आहेत. या साईडला पण कलर काम पूर्ण झालेलं आहे. हे बघा, ऑलमोस्ट इथे काम चालेल चालू झालेलं आहे या वर्कशॉपचं. हे बघा मागे पण. आणि इथे एक मूर्ती आहे बघा शंकराच्या रूपामध्ये, मस्त लहान मूर्ती आहे. हे बघा हनुमानजी आपले, राम आहे, सीता आहे आणि मध्ये गणपती आहे. लहान लहान मूर्त्या पण आपल्याला खूप छान छान इथे बघायला भेटेल. हे बघा, ही एक मूर्ती हत्तीचं तोंड याला लावलेलं आहे. बाकी इथे काम चालू आहे सध्या कलरचं. आणि इथे पण दोन सुंदर मूर्त्या, हे जवळजवळ एक एक फुटाच्या इथे मूर्त्या आहेत. आणि हा त्यांचा पुढचा इथे वर्कशॉप आहे, कारखाना. हा बघा, जेव्हा पूर्ण होतील तेव्हा खूप सुंदर दिसेल. आपण एकदा परत जुलै महिन्यात येऊ इथे, तिथपर्यंत काम पूर्ण झालेलं असेल. तर आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपलं सगळं इथे सगळं तर नाही बोलू शकत, पण सर्वांकडे ते सिमिलरच सगळं असतं. तर जेवढं होईल तेवढं आम्ही एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला आहे ना, जर खूप स्वस्त दरामध्ये इथे तुम्हाला मूर्त्या पाहिजे असेल ना होलसेल रेटमध्ये, तर तुम्हाला इथे भेटतील. आणि केतननी पण एक बुक केली ना, केतनच्या घरी पण एक गणपती बसतो, तर त्यांनी पण खूप स्वस्त दरामध्ये इथे बुकिंग केलेली आहे.
हो.
आणि तुम्ही पण पाहिजे तर इकडनं बुक करू शकता. आणि इथे तुम्हाला प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणि शाडूची मातीची मूर्ती हे सगळं इथे तुम्हाला भेटेल आणि प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला मूर्ती भेटेल. तर तुम्ही पण एकदा इथे व्हिजिट करा आणि फिरा. इकडे पुन्हा पाच सहा किलोमीटर पर्यंत ही इथे गणपती बाप्पाचा वर्कशॉप आहे. आणि इथे काहीच हे नाही, म्हणजे कोण रोकटोक नसते, तुम्ही बिंदास बघू शकतात. तर आता आपण इकडे मित्रांनो व्हिडिओ एंड करूया, खूप गरमी आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच भेटूया आपण. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण तुमच्यासाठी येऊ. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चला बाय.